नमस्कार, Homemaker Priya मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बेनी डोसा. ह्याच्यासाठी मी तांदूळ घेतलेले, आपले रेग्युलर कुठचेही घेऊ शकता तुम्ही, ते 2 कप आहेत. नंतर उडदाची डाळ अर्धा कप आहे, पोहे घेतलेत मी अर्धा कप, तुरीची डाळ घेतलेली आहे ती 2 टेबल स्पून आहे आणि मुगाची डाळ 2 टेबल स्पून आणि मेथी तुमच्या तुम्ही ह्याच्याप्रमाणे घेऊ शकता, मी पाव चमचा घेतले. आता हे सगळं आपल्याला ही डाळ जी आहे उडदाची ती वेगळी उडदाच्या डाळीमध्ये मेथी टाकायची आणि तांदळामध्ये पोहे, तुरीची डाळ आणि मुगाची डाळ असं हे तिन्ही एकत्र भिजवायचं. आता मी हे रात्री भिजत घालणार आहे. आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. मी काल रात्री डाळी सगळ्या डाळी आणि तांदूळ भिजत घातलेले होते आणि हे सकाळी मी करून वाटून ठेवलं आणि ते आता छान बघा कसं फुललं आहे. आपल्याला थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे, डोसा जरा जाड असतो. हे बघा एवढं असं ठेवायचं आहे आपल्याला. आता ह्याच्यामध्ये मी मीठ घालते चवीप्रमाणे आणि ह्याच्यात वेगळं म्हणजे आपल्याला साखर टाकायची, ती 1 चमचा टाकायची. ह्याच्यामुळे थोडासा रंग चेंज होतो डोशाचा. आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता मग तुम्हाला डोसे कसे करायचे ते दाखवते. मग आता ह्याच्यासाठी चटणी कशी करायची ती दाखवते. मी एक कांदा घेतलेला आहे, त्याला आपल्याला थोडंसं तेलावर परतून घ्यायचं आहे. चटणीमध्ये आपल्याला कच्चा नको, कच्चेपणा जायला पाहिजे त्याचा, म्हणून थोडंसं तेल टाकते. आणि त्याच्यावर आता हा कांदा जो आहे मी उभा चिरून घेतलाय, त्याला भाजून घेते. आपल्याला जास्त नाही पण थोडासा गुलाबी होईल एवढा करायचा आहे. कांद्याचा जो वास येतो तो गेला पाहिजे. कांद्याचा रंग चेंज झालाय, म्हणजे एखाद 2 मिनिटच भाजले त्याला. आता हा काढून घेऊया आपण. गॅस बंद करते मी आणि हा थंड झाला मग आपण त्याची चटणी करूया. आपला हा कांदा थंड झालेला आहे, तो टाकते आधी. डाळा मी अर्धा कप घेतले.
जीरे अर्धा टीस्पून आहे, तुम्ही कमी पण जास्त जसं तुम्हाला जसं पाहिजे तसं करू शकता. कढीपत्त्याची 4-5 पानं, लसणाच्या 4 पाकळ्या घेतल्या, आल्याचा एक छोटा तुकडा घेतला. आणि ह्याच्यात आपल्याला आता मिरच्या टाकायच्या. हे बघा, ह्या लाल मिरच्या मी 4 ते 5 भिजवलेल्या, तर असे तोडून टाकूया आपण, म्हणजे व्यवस्थित वाटल्या जातील. आता ह्याच्यात आता मी लिंबू पिळून घेते. ह्याच्यामध्ये तुम्ही चिंच पण टाकू शकता, पण मी लिंबू टाकते. अर्धच लिंबू घेतले, तुम्हाला पाहिजे तर अख्खं घेऊ शकता तुम्ही. आणि ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेते मी. आणि ह्याच्यात हे जे मिरचीचं पाणी आहे ते थोडंसंच टाकायचं, आपल्याला जसं पाहिजे तसं आधी वाटून घेते. आता ही चटणी मी आपली ही बघा चटणी तयार झाली. मी जे अर्ध लिंबू होतं ते पण अजून पिळून टाकलं. आता ह्याला आपल्याला फोडणी द्यायची, वरनं तेल टाकूया आपण थोडंसं त्याच्यात, थोडंसंच पाहिजे आपल्याला. ह्याच्यात आपल्याला आता थोडंसं तेल तापलं की मग जिरे टाकायचे आपल्याला. आपलं तेल तापलेलं आहे, त्याच्यात आता जिरे टाकते. गॅस बारीकच ठेवायचे. कढीपत्ता टाकला आणि थोडासा हिंग. गॅस बंद करते. आता ही आपण फोडणी देऊया वरनं. आपली ही चटणी तयार आहे. तर तुम्हाला बेनी डोसा कसा करायचा ते दाखवते. मी तवा टाकलाय, थोडंसं पाणी शिंपडूया, मग आपण त्याला ग्रीस करून घेऊ. तेल टाकू याच्यावर. आपल्याला गॅस मिडियमच ठेवायचे. परत थोडं पाणी शिंपडू याच्यावर.
असं पसरून घेऊया. तुम्ही टिश्यू पेपर पण वापरू शकता. आता डोसा कसा करायचा दाखवते. आपलं पीठ छान भिजलेलं आहे. हा जरा जाडसरच असतो, एकदम पातळ नाही होत. आता थोडा मोठा ठेवते गॅस आणि साईडनी थोडंसं तेल सोडूया. हे बघा, एक बाजून तयार झाले. व्यवस्थित काढून घेऊया. हे बघा, असा होतो. दोन्ही बाजून व्यवस्थित शिजवून घेऊया. आपला हा बेनी डोसा तयार झालेला आहे. मी आता गॅस बंद करते आणि काढून घेते प्लेटमध्ये. आपला बेनी डोसा आणि चटणी तयार आहे. तुम्हाला जर हा माझा बेनी डोशाचा व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.